तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
pandharpurात भाविकांच्या जीवाशी होतोय खेळ. पंढरपूरमध्ये भाविक भक्तांच्या जीवाशी होतोय खेळ. आध्यात्मिक दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री विठ्ठलाच्या पावन पुण्य पंढरपूर नगरीमध्ये एका हॉटेलमध्ये भाविकांना दूषित पाणी पियावे लागते आहे. या प्रकाराबाबत सामाजिक कार्यकर्ते निलेश माने यांनी या हॉटेल मालकाला जाब विचारला असता यावेळी त्या हॉटेल मालकांनी पाणी आणून द्यायला कामगार नाहीत आणि आम्हाला परवडत नाही असे अशा प्रकारचे उडवा उडवीचे उत्तरे दिले गेले. त्यामुळे पंढरपूरमध्ये श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांचे धोक्यात येण्याची आहे. शहरातील खाद्यपदार्थ विक्री करणारे हॉटेलांवर प्रशासनाचा वचक राहिला नाही का? अन्न व भेसळ समितीचे अधिकारी झोपलेत का? असा सवाल सामाजिक कार्यकर्ते तथा पांडुरंग तात्या माने फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष निलेश माने यांनी केला आहे. पंढरपूर शहरातील खाद्यपदार्थ विक्री करणाऱ्या हॉटेलांवर प्रशासनाचा वचक राहिला पाहिजे. अशा प्रकारे भाविकांच्या जीवाशी खेळ करणाऱ्यांवर लवकरात लवकर कार्यवाही न झाल्यास आंदोलन छेडू असा इशाराही यावेळी देण्यात आला.
प्यायचं मला सांगा फक्त. तुम्ही मला कुठलं म्हणलं पाणी प्यायचं आहे, इथं पाणी प्यायचं म्हणलं ना. एक अर्धा तास झालं इथं थांबलेत पोरं पाणी मागतात म्हणल्यानंतर.
चंदू यांना पाणी द्यायला नाही का?
हा, तुम्ही वरनं तिथनं ओरडून म्हणताय त्या पोराला की पाणी द्यायला इथं कामात आहे की मग हॉटेल तुम्ही 2-4 वेटर वाढवायची. अहो परवडा विषय ना, मग तुम्ही माणसासोबत काय आयुष्यासोबत खेळताय मग ही काय आयुष्य ही किटन बघा ही पाणी प्यायचं आहे का?
अहो, तुम्हाला देतो ना पाणी.
व्हिडिओ काढी. पंढरपुरात फक्त सगळ्या पंढरपुरात येणाऱ्या लाखो साधू संत पदस्पर्शानं पावन झालेल्या नगरीत ही कुठलं हॉटेल आहे?
सकाळी 10 वाजेपर्यंत तिथं पोहोचतोय.
हॉटेल बीके ही जीवाशी खेळत आहे. ही प्यायचं पाणी मग तिथलं दाखवत आहेत सगळ्यांना प्यायला. तुम्ही रॉंग केलं. पंढरपूरमध्ये चोपाळ येथे बीकेज हॉटेल, तिथं आम्ही आता चहा प्यायला गेलो असताना तिथल्या मालकाला म्हणलं की पाणी द्या, तर त्यांनी सांगितलं की इथलं पाणी प्या. जिथं हात धुतला जातो वॉश बेसिनला तिथलं पाणी ही प्रत्येक पंढरपुरात येणाऱ्या वारकरी इथे हजारो लाखों पंढरपुरात भाविक दाखल होत असताना ह्यांनी दूषित पाणी वारकऱ्यांना ती पाजत आहेत. तिथं जवळजवळ त्या वॉश बेसिनच्या साईडला बघितलं तर 1 सेंटीमीटर असं जर धरलं तर चिकट सगळं मैल साठलेला आहे. तिथल्या हॉटेलमध्ये एकाही अन्न पदार्थावर झाकलेलं नाही, धुळीचं साम्राज्य आहे. सगळे जेवढे ग्लास त्यांनी चहा प्यायले आहेत सगळे दूषित पाण्यात धुतले जाते. एकाही वेटरला ड्रेस कोड नाही आणि सगळ्या तिथल्या वस्ताद असू द्या किंवा वेटर असू द्या सगळ्यांना व्यसन आहे, मावा तंबाखू. त्या हॉटेलमध्येच नव्हे तर पंढरपुरात अशा कित्येक हॉटेल आहेत की जेणेकरून पंढरपुरात येणाऱ्या प्रत्येक भाविकाच्या जीवाशी खेळत आहे. पंढरपुरातील अन्न भेसळ अधिकारी काय झोपलेत का? लवकरात लवकर अन्न भेसळ अधिकाऱ्यांना जर यांच्यावर जर कारवाई नाही केली तर पांडुरंग तात्या माने फाउंडेशनच्या वतीनं आम्ही आंदोलन करणार आहोत असा इशारा देतो.